मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर आपण या व्हिडिओमध्ये आणलेली आहे. आता सरकार देणार अठरा महिन्यांचा थकबाकी डी ए नेमका कधी देणार आहे त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, कर्मचारी आणि निवृत्ती वेतन धारकांसाठी एक आनंदाची व महत्त्वाची बातमी असून सुमारे एक कोटी केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांना अठरा महिन्याच्या महागाई भत्ता थकबाकीची रक्कम सरकारकडे बाकी आहे आणि याबाबत एक नवीन अपडेट समोर आलेले आहे. कोरोना काळात कर्मचारी आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता आणि महागाई फरक वाढ व फरक न मिळाल्याने अनेक आर्थिक समस्या निर्माण झाल्या होत्या. बऱ्याच केंद्रीय कर्मचारी निवृत्त झाले आणि काही कर्मचारी पेन्शनधारकांचा मृत्यू देखील झाला. महागाई भत्ता न मिळाल्याने अशा कर्मचाऱ्यांचे मोठे हाल झाले होते. अठरा महिन्यापासून डी ए थकबाकीची वाट पाहणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक मोठे अपडेट समोर आले आहे. या कर्मचाऱ्यांना लवकरच सरकारकडून मोठी भेट मिळणार आहे. कर्मचाऱ्यांच्या अठरा महिन्याचा थकबाकीचा डी दर डी ए सरकार देणे आहे. केंद्र सरकारकडे अलीकडेच एक कोटीहून अधिक कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांच्या डी ए डी आरमध्ये चार टक्क्यांनी वाढ केली आहे. या काळात केंद्र सरकारने कोरोनाच्या काळात रोखलेले अठरा टक्के डी ए थकबाकीबाबत काही सांगितलेले नाही. परंतु नॅशनल जॉईंट काउन्सिल ऑफ ॲक्शनचे वरिष्ठ सदस्य आणि ऑल इंडिया डिफेन्स एम्प्लॉईज फेडरेशनचे सरचिटणीस सी श्रीकुमार म्हणाले की कर्मचाऱ्यांच्या हिताशी संबंधित मुद्द्यासह जुनी पेन्शन बहाल करणे आणि इतर अनेक मागण्यांचा समावेश आहे. या सर्वांशिवाय अठरा महिन्याच्या डी ए डी आर पेमेंटवरही चर्चा सुरू आहे, जो कोरोना व्हायरसच्या काळात थांबवली होती. स्टाय स्टॉप साईड नॅशनल काउन्सिलने कॅबिनेट सचिवांना अठरा महिन्याची डी ए थकबाकी मंजूर केली आहे, हे अर्थ मंत्रालयाला कळवण्यात आलेले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा हवाला देण्यात आला आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.